नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज पुन्हा एक आपण आईकडून रेसिपी शिकणार आहोत. अगदी पारंपरिक रेसिपी आहे. बाजरीचा घाटा कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा बाजरीचा घाटा घरामध्ये कोणी बाळंतीण स्त्री असेल तर तिच्यासाठी तुम्ही बनवून देऊ शकता, त्याने तिचं दूध वाढायला मदत होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याचबरोबर सर्दीसुद्धा याने खूप लवकर आपली बरी होते. तर त्यासाठी कढईमध्ये आपल्याला एक छोटा चमचा इतकं तेल घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही साजूक तुपाचाही वापर करू शकतात. पाव चमचा यामध्ये जिरं टाकायचं. जिरं फुललं की 4-5 लसणीच्या पाकळ्या अशा बारीक कट करून टाकायच्या आहे. अगदी गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हा लसूण तळून घ्यायचा आहे. लसणामुळे सर्दी लवकर आपली जाते. आपल्या आयुर्वेदामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की कोणाला सर्दी झाली असेल, खोकला आला असेल तर आहारामध्ये लसूण ठेवावा. त्याचबरोबर आता लसणाचा रंग बदलला आहे, यामध्ये 2 मोठे चमचे बाजरीचं पीठ टाकायचं आहे. बाजरीचं पीठसुद्धा हे उष्ण असतं, म्हणून सर्दी झाली की असा घाटा पिल्यावर आपल्याला खूप आराम पडतो. करून बघा तुम्ही हा बाजरीचा घाटा. आमच्या लहानपणी आम्हाला कोणाला अशी काही सर्दी वगैरे झाली तर आई कधीही गोळी देत नसे, असा बाजरीचा घाटा द्यायची. तोंडाला चवसुद्धा येते आणि त्याचबरोबर बाळंतीण स्त्रीसाठी सुद्धा हा खूप उपयोगी आहे. यामुळे दूध यायला मदत होते. पण बाजरीचं पीठ आता आपल्याला मंद आचेवर चांगलं गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. बिलकुल जळू देऊ नका, पण चांगला रंग बदलला पाहिजे इतपत ते आपल्याला भाजायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 मोठे ग्लास इतकं पाणी टाकायचं आहे. जसा हा बाजरीचा घाटा उकळतो तसा तो घट्ट व्हायला लागतो, त्यामुळे पाण्याची क्वांटिटी आपल्याला थोडीफार कमी जास्त करावी लागते. याच्यातल्या सगळं गिठोळ्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहे आणि याला चांगलं उकळवून घ्यायचं आहे. याला एक उकळी आली की मग यामध्ये आपण दूध ॲड करणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर थोडासा अजून घट्ट वाटत होता आईला, त्यामुळे आईने अजून थोडंसं अर्धा कप इतकं यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता याला चांगली उकळी आणून घेऊयात. आपल्या आजीच्या किंवा आईच्या रेसिपी ज्या आहेत त्या अगदी परफेक्ट आहे. जर त्या आपण आहारात किंवा आपल्या रोजच्या जेवणात ठेवल्या तर नक्कीच त्यापासून आपल्याला फायदा होईल. यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक छोटा खडा गुळाचा टाकायचा आहे. हवं तर तुम्ही साखरही वापरू शकतात. आणि अगदी 2 चिमूटभर लाल तिखट टाकायचं. लाल तिखट जास्त घालायचं नाही आहे, अगदी 2 चिमूटभर घालायचं आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि उकळवून घ्यायचं आहे. यातला गूळ पूर्णपणे मेल्ट झाला पाहिजे आणि मग यामध्ये आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आणि 1 कप इतकं रूम टेम्परेचरचं दूध टाकून घेतलं आहे. हवं तर गरम दूध तुम्ही ॲड केलं तरीही चालेल. अजिबात हा घाटा फाटत वगैरे नाही. तुम्हाला वाटेल की गूळ आणि दूध आहे फाटेल, पण तसं होत नाही. खूप छान परफेक्ट हा घाटा तयार होतो. आता दूध टाकलेलं आहे, गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि एक उकळी आणायची आणि गरमागरम हा घाटा प्यायला द्यायचा. हा घाटा पिला की शक्यतो आई आम्हाला बाहेर कुठे जाऊ देत नाही, कारण हा घाटा पिला की आपल्याला खूप दरदरून घाम येतो.
त्यामुळे आई नेहमी म्हणते की घाटा पिला की लगेचच अंथरुणात जाऊन झोपायचं. तर हा घाटा पिण्याची पद्धत दाखवते. तर आई आम्हाला असा बशीमध्ये हा घाटा देते आणि मस्त फुंकून फुंकून गरमागरम हा घाटा प्यायचा असतो. तुम्हीसुद्धा असा बाजरीचा घाटा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.